की चाळीस पैकी एकाही आमदारांनी पन्नास पक घेतले असं जर का उद्धव ठाकरे सिद्ध केलं तर मी त्यांच्या मी जाऊन भांडी घाशी आणि सिद्ध नाही केलं तर उद्धव ठाकरेंनी यांनी माझ्या घरी जाऊन भांडी घासा उद्धव ठाकरे यांनी त्यांचा पिल्लू आदित्य एखादा दिवा विस्ताना तो फडफडतो अशी फडफड या दोघांनी चाललेली आहे छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शानं पाहून झालेल्या भूमीमध्ये आई महालक्ष्मीच्या आशीर्वादाने शिवसेनेचं पहिलं महाधिवेशन चालू आहे महाराष्ट्रातले शिवसेनेचे सगळे पदाधिकारी प्रमुख आज या ठिकाणी उपस्थित आहेत या अधिवेशनच्या माध्यमातून शिवसेनेची आगामी राजकीय वाटचाल कशी असावी सामाजिक वाच वाटचाल कशी असावी शेती विषयक उद्योगधंद्याबाबत आपल्या पक्षाचं नेमकं धोरण काय आहे या अनेक गोष्टी आज स्पष्ट होत आहेत आता त्यांच्यासोबत जायला आहे काय खोके गद्दा खोके गद्दा विषय संपला आता अहो आता अजितदादा जेव्हा आले चाळीस आमदारला घेऊन तेव्हा त्यांच्या काही मध्ये त्यांचा सत्कार करायला उद्धव ठाकरे केले ना मग तिथं खोक्याने गद्दा काय नाही लोकांना सगळं समजायला लागलं ते मला पंचावन्न वर्ष झाली शिवसेना <coughs> प्रमुखांच्या सोबत अनेक वर्ष काम करण्याची मला संधी मिळाली मी स्वतःला भाग्यवान समजतो पण सध्या जे महाराष्ट्रामध्ये भेटे दोघे जण उद्धव <coughs> ठाकरे आणि जो पिल्लू आदित्य यांचं जे बोलणं आपण पाहिलं यांचं वागणं आपण पाहिलं यांचे टोमणे आपण पाहिले तर हे एखादा दिवा विस्तारा जो फडफडतो अशी फडफड या दोघांची चाललेली आहे असं मी म्हणेन ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार केलं राम मंदिराचं शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार केलं तीनशे सत्तर कलम आठवण्याचं या दोन्ही गोष्टी केल्यानंतर देखील सकाळी उठल्यापासून झोप्यापर्यंत फक्त मोदीजी आणि एकनाथजी यांच्या बाबतीत फक्त बोलत बसायचं अडीच वर्ष याला संधी मिळाली होती मुख्यमंत्री म्हणून बसण्याची तो कर्तृत्वहीन नानायक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरला माणूस हा इथे अनुमती कसा बोलू शकतो जो अडीच वर्षामध्ये फक्त अडीच तास मंत्रालयामध्ये फक्त येतोय तो, तो दुसऱ्यावरती कसा बोलू शकतो ज्यांनी शिवसेना प्रमुखांचं स्वप्न सागर केलं त्या त्या टीका कसा करू शकतो आणि मी आता आव्हान दिलंय आता माझ्या भाषणामध्ये मी आता आव्हान दिलंय की चाळीस पकी एकाही आमदारांनी पन्नास फक्क घेतले असं जर का उद्धव ठाकरे सिद्ध केलं तर मी त्यांच्या घरीमध्ये जाऊन भांडी घासी आणि सिद्ध नाही केलं तर उद्धव ठाकरेंनी माझ्या घरी घेऊन भांडी घासावी हिंमत असेल तर बाप दाखवण्याचं साध्य खरं ना कुठे कुणी कसे काय घेतले ते दाखवा ना फक्त या चाळीस आमदारांना बदनाम करण्यासाठी बाप बेटाने केलंय कटका स्थान होतं कुठलंही तथ्य नाही फक्त यांना बदनाम करायचं या आमदारांना कारण मुख्यमंत्री बदवण्या खाली उतरायला लागलो मुख्यमंत्री बदवण्या खाली का उतरायला लागलं याचं आत्मभोष उद्धव ठाकरे स्वतः केलं पाहिजे आपल्याकडून चाळीस आमदार दहा खा अपक्ष आमदार तेवढा चौदा खासदार का निघून जातात शिवसैनिक का निघून जातात त्याचं आत्मभोक्षण त्यांनी केलं पाहिजे त्यांनी केलं पाहिजे माझी आमदारी काढलीच माझं मंत्रिपद काढलं दिवाकर त्यांची आमदारी काढली त्यांचं मंत्रीपद काढलं माझं काढून कुणाला दिलं आदित्यला बाप मुख्यमंत्री बेटा मंत्री आउट ही नीती शिवसेना प्रमुखांची नव्हती नवलकर साहेब जवळला गेले स्वगवास झाले तेव्हा उद्धव ठाकरे जवळला त्यांच्या घरी गेले होते त्यांच्या मुलीने यांची काय व्यवस्था केली का केली ती थोडीशी माहिती घेऊन घ्यावी तुम्हाला कळेल नेत्यां नेत्यांजो कसे वागले ते ढाके साबांना कसे वागले गजानन गितीकांगडे कसे वागले रामदास कदम सोबत कसे वागले नवर साबांना कसे वागले सुधीपांगडे कसे वागले मनोहर जोशींना व्यासपीठाला खाली कसं उतरवलं अपमानित करून शिवसेना प्रमुखांसोबत जे जे नेते होते त्या सगळ्या नेत्यांना संपवण्याचं सुपा घेणे घेतली होती उद्धव ठाकरेंनी आपल्या मुलासाठी पक्ष असं वाटत नसतो शिवसैनिकाला जेव्हा मोठा केलात तुम्ही सरदार बनवलेत तर जेव्हा जबाबदार टाकलीत पक्ष पण वाढतो आणि यांचं उलट आहे ज्याच्या भाषणाला जास्त टाळ्या मिळतील तो आऊट त्याची भाषणं बंद तो गुलाब पाटील असू दे किंवा अहमदास कदम असू दे असा पक्ष वाटत नसतो आणि म्हणून भविष्यामध्ये आम्ही सगळा निर्णय घेतला आहे एकनाथजी शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारून संबंध महाराष्ट्रामध्ये भगवा वादळ आम्ही निर्माण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही लोकसभा तर आहेच पण विधानसभेला देखील आतापर्यंत शिवसेनेला जितक्या जागा मिळाल्या होत्या त्याहीपेक्षा अधिक जागा आम्ही महाराष्ट्रामध्ये आणल्याशिवाय राहणार नाही आणि त्या अनुषंगाने आमचं काम चालू आहे तालुक्या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आता सभा घेतो आहे भविष्यामध्ये सगळे मुद्दे करून काढले आम्हाला फक्त टोमणी आहे येतात फक्त बोलता येतात प्रत्यक्षात यांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी मी केली इकडची तिकडची चौकशी करण्यापेक्षा याला तळा ईडी लावण्यापेक्षा ईडी उद्धव ठाकरे लागली पाहिजे आणि मग हा सगळं सगळे खोके आता पण दिले कुठे गेले ते सगळे बाहेर पडले पाहिजेत महाराष्ट्र जनता कळलं पाहिजे भ्रष्टाचारी कोण आहे तो मी आताच मागणी केली आणि म्हणून भविष्यामध्ये शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साका कर साकार करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही ही भूमिका आम्ही सगळी घेतली आणि त्या अनुषंगाने कामकाज चालू आहे आम्ही पुष्कळचे मिठाईचे खोके दिले पण मातोश्रीमध्ये एक दोन त्या खोके येऊन चालत नाही तो धबधबा चालू व्हायला लागतो तो मिठाईचा खोका द्यायचा बंद केला की तुम्ही थांबलात तिथं असा येते उद्धव ठाकरे यांच्या पक्षात उद्याच्या दहा दिवसामध्ये उद्धव ठाकरे अनेक आमदार शिवसेनेमध्ये एक कोण शिल्लकणार नाही मागे वरून बसतील नाही तो कोण शिल्लक बाप बेटा दोघे असतील दोघे असतीलच नव्हती ना तर डावराचा प्रश्न कुठे अब शिवसेना प्रमुखांनी आम्हाला खूप दिलं प्रचंड दिलं खूप दिल। समाधानी आहे मी मी माझ्या आयुष्यामध्ये यापुढे आमदारकी की मागणार नाही खासदारकी की मागणार नाही काय नको आम्हाला आता फक्त हा भगव्या झेंड्याला अधिक तेज आलं पाहिजे आपला पक्षपूर्ण वाढला पाहिजे आणि त्याच्यापेक्षा चांगला निर्णय एकनाथजीने घेतला आहे मी त्यांचं अभिनंदन केलं आहे त्यांचं अभिनंदन केलं आणि अशी भांडण लावून जाऊ नका भाऊ साहेब आपला विनंती आहे आता ते बोलून का उपयोग नाही पण शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं जाहीरपणे की तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर जातीला पटाचा लेबल लावू नका आणि पोटाला जात लावू नका ज्याचं पोट खाली विकाम आहे त्याला तुम्ही आरक्षण द्या अवधी निकष लावा असं शिवसेना पंथांनी अनेक वेळेला शिवाजी जाहीर सभेवरती सांगितलं होतं ती भूमिका त्यावेळेला सरकारने ऐकली असती तर आत्ताची वेळ ही आलीच नसती आली नसते पण एकनाथ शिंदे जो शब्द दिला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा शपथ घेऊन तो शब्द ते निश्चितपणे पूर्ण करतील मात्र मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसीवरती अन्याय होणार नाही याची दक्षता निश्चित घेतली आहे आपल्याला आपल्याला सुप्रीम कोर्टामधून मराठा कसा मागास आहे हे आपण सवयक्षण करून ज्या वेळेला दाखवू स्थानिकांमध्ये कोर्टाने आदेश देत किती नंबर आहेत ते बघाय ना आजच्या कंगला आहे ना असं कसा लाव आहे आता कोकणामध्ये आले होते किती लोक होती सभेला सभेला लोक किती होती आणि मुख्यमंत्री असताना ते संबंध देशामध्ये तीन नंबरमध्ये दोन नंबर होते मुख्यमंत्री गव्यामधून नाही पडताना त्यांचा सवेश काय असा असतो ते होते आमचा विश्वास नाही घेऊन दिल्लीत गेले होते मोदीजींना भेटायला त्यावेळेला सगळ्यांना बाजू सगळ्यांना बाजूला नंतर ठेवून एकटेच जेव्हा मोदीजींना भेटले तेव्हा मोदीजींच्या सोबत त्यांनी काय कमिटमेंट केली होती त्यांना शपथ घालून विचारून घ्या म्हणजे अधिक स्पष्टता येईल मी आपल्याला सांगितलं शिष्टमंडळ घेऊन गेला होता ना मग बाकीच्या दोघांना बाजूला ठेवून तुम्ही एकच आदमी बसला होता किती वेळ मग सोबत तुम्ही काय कमेंट केली होती ती सांगा लोकांना ती सांगा की म्हणजे उद्धवजींचा खऱ्या चंध महाराष्ट्रामध्ये येईल ते कसे फसवतात